Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat विकासाला आमदार श्री mahendra thorve यांची गती. karjat येथे रस्ता सुधारणा प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याचा शुभारंभ आमदार श्री mahendra thorve यांच्या शुभ हस्ते संपन्न. आज गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता छोटे वेणगाव karjat येथे रस्ते सुधारणा प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याचा शुभारंभ आमदार श्री mahendra thorve यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्र कार्यक्रम प्रसंगी बोलताना रस्ते म्हणजे प्रगतीचा मार्ग या विचारांचा आधार घेत karjat तालुक्यातील रस्ते विकासासाठी नवा अध्याय सुरू केला आहे आणि यामध्ये एस एच शहात्तर उकरूळ चांदई कढाव तांबस दहिवली खांडपे कोंदिवडे चोची मोगपे मोहिली आवळस पळसदरी स्टेशन ते एन एच पाचशे अठ्ठेचाळीस ए रोड एस एच चारशे पंच्याऐंशी या रस्त्याच्या सुधारणा प्रकल्पासाठी आठशे पूर्णांक लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. karjat तालुक्याचा सर्वांगीण विकास हीच माझी प्राथमिकता आहे. या प्रकल्पामुळे दळणवळण सुलभ होईल, व्यापाराला चालना मिळेल आणि ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाला गती मिळेल. त्याप्रमाणे शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रोजगार निर्मिती यासारख्या अनेक क्षेत्रांमध्ये विकास शक्य आहे. भविष्यातही मतदारसंघातील सर्व गावांमध्ये प्रगत सुविधा पोहोचवण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचा शब्द दिला आहे. या कार्यक्रम प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी तसेच karjat खालापूर मतदारसंघातील महायुती पदाधिकारी तसेच शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.